मित्रांनो, Bigg Boss Marathi पाच हा शो प्रेक्षकांनी पाहणं बंद केलेलं आहे. प्रेक्षक आहेत ते या शोवर भडकलेले आहेत. एकंदरीतच या शोकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवलेली आहे. काय आहे नक्की विषय पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाच हे सुरू झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी हा शो डोक्यावर घेतला. सर्व ठिकाणी आपल्याला या शोची चर्चा पाहायला मिळाली. पण आता याच महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी या शोकडे पाठ फिरवलेली आहे. मित्रांनो, आर्याने निक्कीच्या कानाखाली मारल्यानंतर आर्याला भाऊच्या धक्क्यावर शिक्षा मिळाली आणि तिला थेट घराबाहेर करण्यात आलं आणि ते प्रेक्षकांना कुठेतरी आवडलं नाही आणि आर्याच्या सपोर्टमध्ये प्रेक्षकांनी हॅशटॅग सुरू केलेले आहेत की आम्ही हा शो आहे तो पाहणार नाही, बॉयकॉट Bigg Boss Marathi पाच. त्यानंतर ट्रेंड आहेत ते चालवण्यात आलेले आहेत प्रेक्षकांकडून. म्हणजेच मित्रांनो, आर्याच्या सपोर्टमध्ये प्रेक्षक आहेत ते सोशल मीडियावर आपल्याला व्यक्त होताना दिसत आहेत की आर्याला शोमधून बाहेर केलेला आहे, तर आता आम्ही हा शो आहे तो पाहणार नाही. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रेक्षक आहेत ते खरंच Bigg Boss Marathi पाचवर खूप नाराज झालेले आहेत. मित्रांनो, जसं महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी बिग बॉस पाहणं बंद केलेलं आहे, तर या शोच्या टी आर पीला दणका बसेल का आणि मेकर्स आहेत ते प्रेक्षकांना नाराज नाही करू शकत म्हणून ते आर्याला घरामध्ये परत आणतील का हे पाहणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, तुमचं Bigg Boss Marathi पाच या शोबद्दल काय म्हणणं आहे, आर्याबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.